हळद लावायची ना आता?
त्याच्या आईला बाहेरून बोलवा.
थांबा जरा. आंघोळी करून जरा आंघोळी करून ना उठण्याची.
पुढचं काय? होय, पुढचं बोल. या त्याच्या आईला बाहेरून बोलवा, या नागेशला उठण्याला रंगवाया नागेश.
रंगवाया
ए हळद लाव.
ज्ञानी रंगवाया नागेशला तुझं नाव काय?
मग या नागेशला उठण्याने रंगवाया, नागेशला उठण्याने रंगवा.
अंकिता.
आलाव सगळी तोंडाला गोरा पार होऊ दे अजून.
ए बोल.
अगरबत्ती
अगरबत्ती का मेणबत्ती, अगरबत्ती का
मेणबत्तीचा प्रकाश,
अगरबत्तीचा सुहास, मेणबत्तीचा प्रकाश.
त्या आवडत्या बहिणीने
काय सर?
सारवीला बहिणाने त्या आवडत्या बहिणीने.
अगरबत्ती का मेणबत्ती, अगरबत्ती का मेणबत्ती,
हा, बस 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 बस.
अगरबत्ती का मेणबत्ती, अगरबत्ती का मेणबत्ती.
मांडव कापडीला कापडाने त्या आवडत्या भावाने.
मांडव कापडीला कापडाने त्या आने.
हळद लावा.
हे माझे सगळे
रुक्मिणीच्या साठी नवरा झालाय पांडुरंग. सवासिनी कोण कोण, सवासिनी कोण कोण, हळद दळाया ग सवासिनी कोण कोण, शंकराची विठ्ठलाची रुक्मिण. हळद बाई आली कोण्या कोण्या सवासिनी.
झाली हळदीची घाई, हळदीची घाई झाली हळदीची घाई.
मांडवाच्या आली हळदीची गाई.
आल्या पाच सवाशिणी बोलवावर माई, बोलवावर माई बाई बोलवावर माई. मांडवाच्या दारी हळदीची देवाची माया मोठी कामाची हाय, कामाची हाय नवर देवाची माप भरुनिया माप बाई भरू देवाला हळद लावितो वर बाप लावितो वर वाच्या दारी हळदीचा पिवळा ठसा,
नाय.
मागे करू थोडं.
हळदीचा पिवळा ठसा, हळदीचा ठसा. काय सांगा नवरदेव माझा भाचा, नवरदेव भाचा. आवडीन
हळद लावली.
लाडाची बहीण हाय लाडाची बहीण. ते गवळण मागते गवळण, कोण
लावली लावली.
वहिनी इकडे बघा, वहिनी इकडे बघा.
मागते गवळण. नवरण मानाची मावळण, नवरदेवाची मावळण.
बोली करवली इकडे बघ.
विळ करवली उतावीळ, करवली उतावीळ. दिव्याच्या उजेडात बाई ओवी ती मुंडावळ, ओवी ती मुंडावळ, ओवी ती मुंडावळ. कासार बाई लाग कागार, आणला हिरवागार, त्याने आणला हिरवागार. आल्या नागराच्या नारी या बांगड्यांचा मान बाई भरा सवासिनी, भरा सवासिनी बाई भरा सवासिनी. बोलवा बाई नवरीला बोलवा.
मग सगळ्यांना बोलली पाहिजे ना. तुझ्या फेशियलचा गोल ग्लो आला पाहिजे.
हा, आला आला आलाय व्हिडिओ.
नाही.
तुला सुपारी बांधली बाई
अरे बिंद्या पाहिजे होत्या.
ए
नाही बाई जाती. आयानो बायानो तुम्ही कांताच्या पहिल्या ग सई बाई, कांताच्या पहिल्या बाळाच्या तरी माझ्या बाणा घालाया बोईल्या ग सई बाई.
आला का? मामाला लावताना काढ. बस.
आया घालवीते घालवीते गाईते घालवीते, बाळाच्या तरी माझ्या हळदीला बोलायते ग सई बाई बाई.
यांना लावली नाही का कोणी?
हाय सत्याच्या मावळणी मावळणी गायनी मावळणी गाणा घालायला
ओळखतेस काय मला? हा?
वाहिनी ग सई बाई.